राज्यात जे आहे ती वादळाचा कहर व मुसळधार पाऊस पाहायला मिळत आहे. ही व्हिडिओ क्लिप आता तुम्ही एकदा पाहू शकता. बघितलंच असेल शेतकरी मित्रांनो कसा पाऊस चालू आहे. अशा प्रकारे केळींच्या बागा उन्मळून पडलेल्या आहेत, काही तुटलेल्या आहेत, तर कुणाचे जे आहे ते जनावर बांधण्याचे गोट्यांचे पत्रे उडालेले आहेत. अशी स्थिती पाहायला मिळत आहे. हे पुढील व्हिडिओ हे एकदा पहा.
एक बी गेली तर सुभाषची बी गेली.
या व्हिडिओत पाहिलंच असेल, पाहू शकता केळीच्या झाडाची काय परिस्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. अशा प्रकारे वादळी वारा देखील सुटल्याचा आपल्याला दिसून येत आहे. राज्यात असा पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे. हे वातावरण पुढील अजून 2 ते 3 दिवस कायम राहण्याची शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते.
इकडं
त्यामुळे शेतकऱ्यांनी सतर्क राहावे. ही एकदा क्लिप पुन्हा एकदा पाहू शकता शेतकरी मित्रांनो.
काहीच नव्हतं वातावरण होतं कडक. एक बी गेली. एक बी गेली तर सुभाषची बी गेली.